अबे भूषण, ह्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आहे बे? अबे लेका बोलिये, मला माहित नाही म्हणलं त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर. उद्या जाऊ म्हणलं शाळेत आणि त्या टकल्या मास्तरलाच विचारून घेऊ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर. अबे लेका भूषण्या, टकल्या मास्तर का म्हणे तुला माहित नाही काय? मी एकही प्रश्न सांगणार नाही म्हणे तुम्हाला, तुम्ही सगळं म्हणे पाठ करून येजा म्हणे घरून. मग आता कसं मग टकल्या मास्तर नाही सांगत म्हणे ना. अबे लेका बोलिये, टकल्या मास्तरनं जर आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं नाही तर प्रिन्सिपल पाशी जाऊ म्हणलं आपण, मुख्याध्यापक पाशी, त्याला विचारू आपण प्रश्नाचं उत्तर. अरे भूषण, तुझे बाबा म्हणलं अजून आलेच नाही ना बकऱ्या घेऊन, ते बकऱ्या चरायला गेले होते सकाळपासून, ते आता पताच नाही त्याच्या घरी. अहो आई, तुला तर माहित आहे ना हो, माया बाप म्हणलं किती मोठा बेवडा आहे तर गेला असं म्हणलं बकऱ्या चरायला एखाद्याच्या वावरात, तर तिकडे म्हणलं एखादी मुवाची दारू मारू काढत असन तर दिली असं म्हणलं माया बापाला दारू, तर मिळला असं म्हणलं पेत तिथंच. अरे भूषण, तुझ्या बाप दारू पेते ते मला माहित आहे, पण असं कधी नाही झालं आहे ना, बकऱ्या घेऊन गेले दारू पिऊन आले पण घरी आलेच ना. आज तर म्हणलं काही आता पताच नाही द्यायचा, तर थोडंसं म्हणलं पता करून पाय ना. अहो आई, आता मी म्हणलं पोरा बाराची जात कुठं जाऊ म्हणलं माया बापाले पाहिले, कुठं आहे ना कुठं नाही. हा का पडला म्हणलं तिकडे वावराकडेच दारू पिऊन.
अबे लेका पोट्ट्या बोलिया, का करू राहिला बी तू इथं? मी तुला एका घंट्यापासून पोहू राहिला म्हणलं तर तुला म्हणलं पताच नाही लेका, इथं का करू राहिला तू शिवलाल भाऊच्या घरी?
हो बाबा, आता म्हणलं पेपर चालू झाले आहे ना, तर अभ्यास करू आला म्हणलं भूषण सोबत.
हा हा, अभ्यास करू राहिलाय का? हा, मला वाटलं माय इथं म्हणलं तू काही मोबाईल फोबाईल तर नाही राहिलाय.
बबन भाऊजी, मी काय म्हणतो, भूषणाचे बाबा म्हणलं अजून बकऱ्या चारून म्हणलं घरी आलेच नाही. आता थोडीशी म्हणलं जाऊन पाहता का, ते म्हणलं नेहमी नेहमी तर लवकर येत जा घरी, पण आज म्हणलं याचा काही पताच नाही यायचा, दारू पिऊन कुठं झोपले आहे का काय झालाय तर माहित नाही.
काय गोष्ट करता म्हणलं वहिनी, अजून शिवलाल भाऊचा म्हणलं याचा पता नाही बकऱ्या घेऊन. नेहमी तर म्हणलं लवकर लवकर येत जा बकऱ्या घेऊन, आज कोण नाही आला?
अहो मंगला काकू, शिवलाल भाऊ शांताराम काकाच्या वावराच्या वर तर म्हणलं एक पडीत नाही का, तिथं म्हणलं गाई ढोरं म्हशी फशी चरते, तिथं म्हणलं शिवलाल भाऊ पडून आहे झोपून आहे, तिथं म्हणलं श्वास श्वास बी नाही घे, हालजूल बी नाही करे, तर मी घाबरून गेलो बा, म्हणून मी तुला सांगायला आलो घरी.
काय गोष्ट करू राहिले बंदात, भूषणाचे बाबा म्हणलं श्वासही नाही घेऊन आले म्हणलं, हालदुली नाही करत, काही लागलं वागलं आहे का म्हणलं काही? हा पाहिलं नाही का तुला हात लावून?
अहो मंगला काकू, मी घाबरून गेलो होतो बाबा. हा शिवलाल भाऊ हाले नाही काही नाही, डोळे बंद होते सगळं न, हातीने आले ना काहीच नाही, पायी नाही आलवे. मी म्हणलं काही खरं नाही बा, म्हणलं काही नाही काही झालंय म्हणलं शिवलाल भाऊले, म्हणून मी बाबा तुला सांगायला येऊन गेलो लवकर.
बबन भाऊजी कसं म्हणलं आता, हा? ते म्हणलं काहीच नाही, हात पाय नाही हलू राहिले म्हणजे काही झालं तर नसेल म्हणलं त्याले.
अहो, मंगला वहिनी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी ना माऊली म्हणलं सरपंच साहेबाची गाडी घेऊन जातो म्हणलं तिकडं. हा फोन घेतो मी ना, काय झालं शिवलाल भाऊले का नाही तर सगळं पाहतो म्हणलं मी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
बबन काका, मी येऊ का म्हणलं तुमच्यासोबत? हा मी फोन घेतो म्हणलं माझ्या बाबाले, काय झालं ना काय नाही तर येऊ का म्हणलं तुमच्यासोबत?
अरे भूषण, गाडीवर म्हणलं तिघच जण मावते, आता मी ना माऊली म्हणलं चालली जातो आणि तिकडून म्हणलं शिवलाल भाऊले आणला ना गाडीवर, तू काही येऊ नको आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणलं. हा मी आणतो म्हणलं शिवलाल भाऊले.
ठीक आहे म्हणलं बबन काका, लवकर आणा म्हणलं माझ्या बाबाले, काही झालं नसेल ना?
अरे भूषण, काही नाही झालं म्हणलं शिवलाल भाऊले, हा टेन्शन काही घेऊ नको, लढू नको तू, आणतो म्हणलं तुझ्या बापाला गाडीवर बसून आणतो, हा टेन्शन नको घेऊ.
बरं बबन भाऊजी, लवकर आणा बरं त्याला गाडीवर, हा काही झालं तर नसेल.
मंगला वहिनी, तुम्हाला सांगितलं ना लढू नका तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका, मी आणतो म्हणलं माऊली, मी जातो गाडी घेऊन, ते शिवलाल भाऊ लवकर गाडीवर आणतो म्हणलं घरी.
हो, ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं जा लवकर.
अहो सरपंच साहेब, सरपंच साहेब आहे का म्हणलं घरी? कोण होय रे, कोण होय म्हणलं? अहो सरपंच साहेब, मी बबन होय म्हणलं, बबन.
काय झालं रे बबन, कसं काय आला माझ्या घराकडे? अहो सरपंच साहेब, थोडीशी म्हणलं तुमची गाडी पाहिजे होती एखादी घंट्यासाठी. हा भेटन का? थोडंसं अर्जंट काम होतं. अरे बबन, कोणतं असं अर्जंट काम पडलं तुला गाडीचं? मला थोडंसं म्हणलं मार्केटमध्ये जायचं आहे ना गाडी घेऊन. हा मग कसं नाही जमणार ना ते गाडी देणं? अहो सरपंच साहेब, शिवलाल भाऊ सकाळीच म्हणलं बकरा चारायला गेला होता म्हणते शांताराम भाऊच्या वावराकडे, तर याचा काही पताच नाही घरी. तर आता तो बांधाच सांगू राहिला आम्हाला क शिवलाल भाऊ बा त्या पडितामध्ये बेहोश पडलाय म्हणून, हालत नाही जुलत नाही, डोई नाही उघडत म्हणते, हा. काही नाही काही झालाय म्हणते त्याले, म्हणून थोडीशी गाडी बा देऊन द्या तुमची, आणि मला शिवलाल भाऊ दे लवकर. काय गोष्ट करू राहिला पहिले का बबन, शिवलाल आला नाही, बकरा चारायला गेला होता ना, हालजुली नाही करू राहिला, काही झालं तर नाही बे त्याला? हो तेच म्हणून राहिलो सरपंच साहेब, मला थोडीशी गाडी द्या, एका घंट्यामध्ये वापस करतो म्हणलं तुमची गाडी. तर त्याला का झालं का नाही तर पाहून येतो ना तिकडे वावरातून, आणून घेतो त्याला घरी गाडीवर बसून. ठीक आहे ठीक आहे, अशा कामासाठी आपण कवाई रेडी आहे म्हणलं, घेऊन जा म्हणलं गाडी. हा घेऊन जा घेऊन जा ना, आणून घे म्हणलं शिवलालले. जा आला. चाल बरं माऊली, हा चाल बरं लवकर गाडी घेऊ आपण, न जाऊ म्हणलं शिवलाल बोले आणून घेऊ. हा चाल लवकर.
का बबन भाऊ, शिवलाल भाऊ तर म्हणलं बेहोश पडून गेलाय, हलून नाही राहिला काहीच नाही. चल बरं लवकर.
अबेले का माऊली, शिवलाल भाऊ म्हणलं वर तर गेला तर नाही ना? हा झाला का म्हणलं थंडा?
का बबन भाऊ, कायले असा म्हणून राहिला रे बाबा, चांगलं सोसणं म्हणलं. हा असं नको म्हणू, आपला सोबती होय तो माय बिन काही नाही झाल्या पाहिजे म्हणलं शिवलाल भाऊले. चल बरं आपण पाहू बरं का झालाय आणि का नाही तर.
हो ठीक आहे ठीक आहे, चाल बरं. अगा शिवलाल भाऊ, अगा शिवलाल भाऊ, अबेले का माऊली, मायबीन काहीच नाही हलून नाही राहिला आणि काहीच नाही म्हणलं. हा सॉसी नाही म्हणलं अंदर, गेला तर नाही म्हणलं.
बबन भाऊ काय का कशा गोष्टी करते का तू? हा पाय ना बरोबर, नाडी धरून पाय म्हणलं हाताची, पाय म्हणलं चेक करून बरोबर.
अरे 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 हाय रे हाय रे माऊली, हाय म्हणलं, हा जिवंतच आहे, फक्त बेहोश झाला म्हणलं शिवलाल भाऊ. हा चाल म्हणलं लवकर गाडीवर घेऊन चाल म्हणलं येले घरी. हा नाही तर अजून जर इथं एक दीड घंटा जर राहिला ना तर होते म्हणलं थंडा. चाल म्हणलं गाडीवर बसू म्हणलं येले, चाल लवकर घेऊन गाडी.
आहे ना म्हणलं, ठीक आहे ठीक आहे, मग काही टेन्शन नाही म्हणलं. चाल म्हणलं गाडीवर बसू येले, घेऊन जाऊ म्हणलं घरी. हा चल चल लवकर चल.
हा उचल, तू तिकडून उचल म्हणलं तोंडाकडून, मी पायाकडून उचलतो. हा उचल उचल लवकर.
ठीक आहे मी उचलतो म्हणलं तोंडाकडून, पण शिवलाल भाऊले म्हणलं दवाखान्यात घेऊन चालायचं डायरेक्ट का म्हणलं घरी घेऊन चालायचं?
पहिले का माऊली, आपण स्वतःहून म्हणलं कारभार काही करायचा नाही, डायरेक्ट म्हणलं पहिले घरी घेऊन चाल. हा काय म्हणलं ते मंगला वहिनी वहिनी आहे म्हणलं सगळे तिथं भुसण्या भुसण्या, तर चार पाच लोक म्हणलं आणायचे तिथं. हा ना त्याच्यानंतर म्हणलं फैसला करायचा का शिवलाल भाऊले म्हणलं दवाखान्यात न्यायचं का का न्यायचं तर. चाल लवकर चाल लवकर घेऊन.
हा ठीक आहे ठीक आहे, चल लवकर. थांबतो म्हणलं बबन भाऊ, गाडी थांबव म्हणलं थोडीशी.
कोण रे माऊली, काय झालं?
अगा बबन भाऊ, शिवलाल भाऊची हालत पाय ना कशी होऊन गेली आहे न माय तो घसरून राहिला गाडीवरून डाव्या इकडल्या तिकडं, मग कसं पकडू, मायानं पकडणं नाही उरायला बरोबर.
अबे ले का माऊली, शिवलाल भाऊ म्हणलं बेहोश आहे आणि तुले म्हणलं त्या बेहोश माणसाला पकडता नाहीत बरोबर, काय बे माणूस आहे का बे तू?
का बबन भाऊ, मला भेवस लागू राहिलाय, काही कमी जास्त नाही झाल्या पाहिजे म्हणलं शिवलाल भाऊले. डायरेक्ट म्हणलं दवाखान्यात घेऊन चालायला पाहिजे होतं, अजून घरी न्या, अजून तिथे एक घंटा टाइमपास होईन, चार पाच लोकांना बोलवा. हा त्याच्यापेक्षा म्हणलं दवाखान्यात घेऊन चालली जाऊ ना आपण.
अबे ले का माऊली, आपल्या मनानं काही कारभार करायचा नाही, पहिलं घरी घेऊन चाल म्हणलं त्याच्या तिकडे, म्हणलं मंगला वहिनी काय म्हणते काय नाही, त्याच्यानंतर म्हणलं पाहत बसू म्हणलं ते ॲम्ब्युलन्स फॅम्ब्युलन्स. ठीक आहे.
ठीक आहे बा, करा म्हणलं तुमच्या मनानं, चाल मग लवकर. हा आता काही जास्त वेळ काही करू नको, नाही तर शिवलाल भाऊचं काही खरं नाही वाटत मला. हा चाल चाल लवकर चाल.
ठीक आहे म्हणलं माऊली, 5 मिनिटात आता घरीच पोहोचू ना आपण, चल.
का शांताराम भाऊ, तुला हे माहित आहे का? शिवलाल म्हणलं बकऱ्या चारायला गेला होता म्हणते सकाळीच, तर तो अजून म्हणलं घरी आलाच नाही वापस. आता माईवाली गाडी घेऊन म्हणलं तो बबन न माऊली गेली आहे त्याला पाहिले, त्याला काय तर झालाय म्हणते, बेहोश पडला म्हणते तिथं तू या वावराच्या वर. तर काय गोष्ट करू राहिले म्हणलं सरपंच साहेब, शिवलाल बेहोश पडला म्हणते न बबन न माऊली ते कुठे गेले म्हणलं त्याला आणण्यासाठी काय? हो शांताराम भाऊ, हालती नाही म्हणते, डुलती नाही म्हणते, काहीच नाही. आताच म्हणलं माया घरून गाडी नेली त्या बबन न माऊलीनं त्याला आणण्यासाठी. बापा माय बी हे तर बरंच झालं रे बाबा. काय झालं म्हणते या शिवलालले? माय बी कोण मारलं तर नाही ना त्याला तिकडं? अगा शांताराम भाऊ, तुला तर माहित आहे शिवलाल म्हणलं बेवडा आहे तर. हा मग बी आपल्या वावराकडे म्हणलं मोहाची दारू काढणं चालू राहते ना. हा पेली असं म्हणलं चांगली अंगात या जोगती न पडला असं लेकाचा म्हणलं तिथं. हो शांताराम भाऊ, सरपंच साहेब, असंच होऊ शकते. माय बी लेकाचा शिवलालले दारू जर भेटली तर पेतच राहते ना लेकाचा. हा एक पाव, दोन पाव, तीन पाव, म्हणजे जेव्हापर्यंत लेकाच्या अंगात येत नाही तेव्हापर्यंत म्हणलं पडत पर्यंत पेतच राहते दारू. अहो नाही म्हणलं मोठे पाटील, ते तसं नाही झालं आहे म्हणते. हा दारू नाही पिऊन आहे म्हणते तो शिवलाल. आता या भांदासनं सांगितलं म्हणते ना, भांदास गेला होता म्हणते तिथं, तर त्याला दिसला म्हणते तो हालत नाही, काही नाही, डोई नाही उघडी नाही, काहीच नाही. हा तर भांदास म्हणलं घाबरून गेला असं, तर आला म्हणते तो सांगत घरी. काय बी हेच तर मला समजून नाही राहिला. शिवलालनं म्हणलं दारू नाही पेली, काही नाही, हे भांदास सांगू राहिला आहे. मग याचा अर्थ बरोबर असं दारू तर पेली नसेल, मग झालं का शिवलालले? आता तेवढं कोणाला माहित म्हणलं शांताराम भाऊ. हा आता गाडी दिली आहे भाऊ, आता गाडीवर आणून राहिलं असं त्या शिवलालले बबन माऊली. आता माहित नाही, आता येऊच राहिला असं तो बबन माऊली गाडी घेऊन. आणलं का रे बबन शिवलालले आणलं का म्हणलं? हा पेली असन लेकाना दारू बम न पडला बेहोश तिथं, असंच झालं असन लेका. अहो नाही म्हणलं सरपंच साहेब, दारू नाही पेली ना काहीच नाही आहे म्हणलं. हा मला दारूची वास आली असती ना, येले म्हणलं कोण्या कोण म्हणलं ठोस दिली आहे किंवा मारला आहे. हा बेहोश आहे म्हणलं शिवलाल भाऊ, त्यांना हातही हालत ना काहीच म्हणलं, डोळे नाही उघडत. हा बेहोशच झालाय तो. अबे लेका बाबा, तुम्ही आळाय का बे? त्या शिवलाल म्हणलं बेहोश आहे, त्याला का हालत नाही जुलत नाही काहीच नाही, मग तुम्ही ना त्याले घरी काय आणलं? डायरेक्ट म्हणलं हॉस्पिटलमध्ये गाडीवरच घेऊन जाते. अगं पण शांताराम भाऊ, आता कसं आहे, आपण आपल्या मनानं कारभार जर केला न काही जर झालं म्हणलं शिवलाल भाऊले, हा तर मग किती जीव आहे आता म्हणलं त्याचा श्वास चालू आहे थोडा थोडा न नाडी म्हणलं चालू आहे, मग आता किती जीव आहे आपण न्याव न काही जर झाले कमी जास्त तर. अबे लेका बबन, पहिलंच त्याला कमी जास्त होऊन गेला आहे ना बे, त्याचा हातही नाही हालत काहीच नाही, बेहोश पडला आहे ना, अजून कोणतं कमी जास्त होणार आहे त्याले? हा नेलं कोण नाही त्याला म्हणलं दवाखान्यातच. अहो पण सरपंच साहेब, पहिलं म्हणलं मंगला वहिनीले दाखवून देतो शिवलाल भाऊची हालत कशी काय कशी नाही तर. हा त्याच्यानंतर म्हणलं मंगला वहिनी काय म्हणते काय नाही तर पाहू म्हणलं मग. अबे लेका बबन, आता तू घरी नेशील त्याले, तिथं म्हणलं त्या मंगला वहिले तू त्याले म्हणलं दाखवशील, तिथं म्हणलं अर्धा घंटा होईन. हा त्याला जर अजून म्हणलं कमी जास्त झालं तर त्याच्यापेक्षा ह्या अर्ध्या घंट्यात म्हणलं दवाखान्यात नेलं तर वाचन तरी. शांताराम भाऊ, आम्ही त्याला म्हणलं गावामध्ये आणलं, आता तुम्हाला दवाखान्यात न्यायचं आहे का त्याले? हा तर न्या म्हणलं, आम्ही काही रिस्क घेत नाही म्हणलं. अबे त्याले का बबन, तुमचा म्हणलं तो मित्र होय शिवलाल, आता तुम्ही रिस्क नाही घ्या तर आम्ही घेईन काय? ने मग आता तुले न्यायचं असेल तर घरी ने ने. मी काय म्हणतो बबन माऊली, तुम्ही एक काम करा, शिवलालले म्हणलं घरी न्या, त्याला म्हणलं दिवाणवर बाजीवर फाजीवर झोपून द्या 15 मिनिट, त्याला कसं काय वाटते तर विचारा म्हणलं, जर होश नाही आला त्याले तर ॲम्ब्युलन्सला आपण फोन लावू, तिथून म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकून देऊ त्याला न दवाखान्यात घेऊन जाऊ. जा लवकर. ठीक आहे शांताराम भाऊ, आम्ही चालतो म्हणलं, तुम्ही या म्हणलं मागून. हो ठीक आहे, जा म्हणलं लवकर घेऊन.
हो का शांताराम भाऊ, माय बी शिवलालची म्हणलं हालत तर लयच गंभीर आहे का. हा माय बी त्याची हालत खराब होऊन गेली आहे. मला असं वाटते कोण ना कोण त्याला मारलाय किंवा कोणाने कोणाच्या गाडीनं म्हणलं त्याला उडवलाय. बिलकुल मला पक्की गॅरंटी आहे. अहो पण सरपंच साहेब कोण उडवून म्हणलं त्याले आणि कोण मारणार आहे लेकाले? हा बेवडाच तर माणूस आहे ना, कोण लक्ष देत त्याच्यावर? तसं नाही ना का शांताराम भाऊ, त्याला लागलाय ना का डोक्षेले? हा वर तर लागलाय ना मार आहे ना त्याले, पाहिलं नाही का तुम्ही बरोबर? हो म्हणलं सरपंच साहेब आहे त्याले डोक्षेले मार आहे, पण साला असं झालं कसं? कोणानं गोटा फोटा तर नाही मारला ना म्हणलं त्याच्या डोक्यावर? मी का म्हणतो शांताराम भाऊ, असंही होऊ शकते तो बकऱ्या चरायला गेला होता का नाही ना, आता म्हणलं ते एखाद्याच्या वावरात घुसले असन बकऱ्या, तर लेकानं मारला असन गोटा म्हणलं वावरवाल्यानं त्याच्या डोक्यावर, न पडला असन लेकाचा बेहोश. हो म्हणलं सरपंच साहेब असंही होऊ शकते एखाद्या वावरवाल्यानं हा बकऱ्या घुसल्या असन त्याच्यावर गोटा मारला असन तर लागून गेला लेकावर, न पडला म्हणलं बेहोश. पण तो मग इथं कसा का आला पडितात? हा तेवढ्या दूर म्हणलं इथं पडितात आणला कोण त्याले? शांताराम भाऊ ज्या वावरवाल्यानं त्याला गोटा मारला आणि बेहोश पडला असेल तिथं हा एक दोघा जणांना उचललं असं नेलं आणि ह्या पडितात म्हणलं आणून टाकून दिलं, असंच झालं हे. हो सरपंच साहेब हे बिलकुल म्हणलं तुमची गोष्ट खरी आहे, तसंच झालंय ते. तिकडं मारलं गेले बेहोश पाडून दिलं आणि इकडं आणून टाकून दिलं, बस असंच झालंय ते. चला बरं शांताराम भाऊ, हा चला सगळेजण जाऊनच पाहू बरं शिवलालच्या घरी काय आहे त्याची हालत ना काय नाही तर. चला लवकर. अहो मंगला वहिनी भूषण इकडे या म्हणलं बाहेर, शिवलाल भाऊले आणलाय, लवकर या.
बाबा बाबा काय झालं हो? हा काय झालं म्हणलं यायले? हा काऊन काऊन हालून नाही राहिले का काहीच नाही का बेहोश झाले काही? माले बाबाले काय झालं? हा काय झालं म्हणलं मा बाबाले? हा काऊन काऊन का काऊन हालून नाही राहिले काही?
अहो मंगला वहिनी भूषण तुम्ही टेन्शन घेऊ नका, लढू नका म्हणलं ना तुम्हाला. हा भांदा फक्त घाबरला होता म्हणून तो का म्हणे शिवलाल भाऊ हालत नाही काहीच नाही, फक्त शिवलाल भाऊ फक्त बेहोश झाला आहे, बाकी काही सगळं चांगलं आहे. हा फक्त ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन करून देऊ आपण आणि घेऊन जाऊ म्हणलं दवाखान्यात.
चांगलं केलं म्हणलं बबन भाऊजी तुम्ही आणून घेतलं यायले. हा आणा म्हणलं अंदर आणा त्याले थोडंसं म्हणलं ते भाजीवर भाजीवर त्याले झोपून देऊ थोडंसं न म्हणलं त्याले काय लागते काय नाही तर सगळं म्हणलं शकसा करून देते याला. आणा अंदर.
म्हणलं अंदर शिवलाल भाऊले टाकायचा म्हणलं हा दिवाणवर, आणि तिकडे म्हणलं काय ना काय नाही तर म्हणलं सगळं म्हणलं प्रोसेस पाहू. त्याच्यानंतर म्हणलं ॲम्ब्युलन्सला फोन करून देऊ. हा शांताराम भाऊ सरपंच साहेब सगळं मोठे पाटील घेऊन राहिले इकडं आपल्या इकडं, काय म्हणते ते न काय नाही तर सगळं म्हणलं सल्ला घेऊन घेऊ त्याची.
ठीक आहे म्हणलं बबन भाऊजी आणा म्हणलं त्याला अंदर. माऊली भाऊजी तुम्ही या म्हणलं अंदर. हा आणा म्हणलं लवकर.
ठीक आहे चला चला लवकर चला अंदर.
अबे का झुम्मर माय बिन तुला माहीत झालं का बे? शिवलाल भाऊले न्याले म्हणलं सरपंच साहेबाची गाडी घेऊन बबन भाऊ न माऊली गेली आहे म्हणलं. हा ते तो तिथंच पडून आहे म्हणते बेहोश, असं समजलं भांदा आला होता म्हणते सांगत.
आपल्याला का मारते जाऊ दे ना म्हणलं, आपल्याला काय करायचं आहे बे? आपण थोडी आहे म्हणलं त्या मॅटर मध्ये. हा जाऊ दे.
अबे पण लेका झुम्मर jabru मा बी ह्या कारनामा म्हणलं आपलाच वय. हा न लेका झुमऱ्या तू म्हणलं त्या ट्रॅक्टरनं त्याला उडून दिलं शिवलाल भाऊले, नाही इथं म्हणलं आपला मॅटर नाही म्हणतो दाब का बी तुला आता. अरे कुठं का शांताराम काका सरपंच साहेब बापा तुळशीराम बापा बी चालला वाटते, कुठं चालले तुम्ही?
अबेले काय jabru शिवलालले काय झालं होतं तर तेवढं माहीत नाही, कोण मारलं होतं का काय केलं होतं. बेहोश होता म्हणते त्या पडितामध्ये, गाई फाई ते ढोरं की चढते का नाही त्या पडितात बेहोश होता म्हणते तो. आता म्हणलं बबननं माऊलीनं सरपंच साहेबाची गाडी नेऊन त्याला आणलं म्हणते घरी, म्हणून आम्ही पाहायला चाललो आहे.
काय गोष्ट करतो का शांताराम काका? शिवलाल भाऊ बेहोश होता म्हणजे पडितामध्ये. पहा मी कोणत्या माणसाला मारलं ना कोणत्या नाही तर हा सापडला की नाही अशी धुलाई द्यायची आहे का त्याची? काय बिल्ले काय झुमरी आहे, तूनच म्हणलं त्याला ठोत दिली ट्रॅक्टरनं ना, तूच म्हणलं ते ज्ञान देऊ राहिला का बे? हा मस्त आहे बाबा. अबे थांब ना बे, काय रे गडबड करू राहिला का जबऱ्या? आता म्हातार मारायला लागते म्हणलं ते हा चुप राय बरं तू.
मी काय म्हणतो सरपंच साहेब, तुळशीराम भाऊ, तुम्ही एक काम करा, मला ह्या पोट्टेसोबत म्हणलं काम आहे 5 मिनिटाचं, तर तुम्ही म्हणलं शिवलालच्या इथं म्हणलं तुम्ही चला, मी येतो म्हणलं तुमच्या मागून. कोणतं काम आहे का शांताराम भाऊ याच्यासोबत तुले? आमच्या समोर नाही सांगू शकत तू, असं कोणतं अर्जंट काम पडलं आहे तुला याच्यासोबत? हो का शांताराम भाऊ, बराच माणूस आहे मग तू, आमच्या समोर नाही करू शकत का म्हणलं त्या गोष्टी? हा आम्हाला जा म्हणतं पुढं ना तू मागून येतं म्हणजे काय अशी कोणती गोष्ट आहे? अहो काही नाही हो सरपंच साहेब, आता काय म्हणलं तुम्ही टाइमपास करत म्हणलं माझ्यासोबत इथं राहत, त्याच्यापेक्षा म्हणलं शिवलाले काय झालंय काय नाही त्याची परिस्थिती तुम्ही पाहून घ्या. हा नाजूक आहे का काय आहे तर मी येतोच म्हणलं तुमच्या मागून. ठीक आहे बा, ठीक आहे ठीक आहे, लवकर येतो रे बा, नाही ते राहशील म्हणलं या पोट्ट्यासोबत गोष्टी करत. येतो लवकर. चाल का तुळशीराम भाऊ. अबे काय झुमरे आहे, तू वाचला म्हणलं थोडशे ना. हा शिवलाल म्हणलं बेहोशच झाला होता, मेला नाही होता लेका तो. हा त्याचे हात पाय हाले नाही तेव्हा म्हणलं उडवल्यावर तो थंडा पडून गेला होता, पण आता भांदा झाला का नाही तेव्हा म्हणलं तो फक्त बेहोशच होता, बाकी काही नाही झाला त्याले. पण त्याले म्हणलं ॲम्ब्युलन्स करून दवाखान्यात भरती करायला लागतील का, नाही तो त्याचं काही खरं नाही.
बरं झालं रे बाबा शांताराम काका वाचला म्हणलं, बेहोशच झाला हा. आता काही टेन्शन नाही म्हणलं शांताराम काका माया मागा.
अबे ले काय झुमरे, अजून म्हणलं 2 दिवसाची टेन्शन आहे तुझ्या मागं. आता त्याला ॲम्ब्युलन्स करून म्हणलं भरती करायला लागन. हा 2 दिवसात जर तो त्याला काही नाही झाला, होत जर आला नाही तर मग तुझ्या मागं म्हणलं फटके आहे.
असं नको बोलू बुवा शांताराम काका, फटके आहे फटके आहे नको बोलू. हा चांगला होऊन जाईल म्हणलं शिवलाल भाऊ, काही टेन्शन आहे त्याला, फक्त ॲम्ब्युलन्स करू त्याला आज म्हणलं दवाखान्यात न्यायला लागते, भरती करायला लागते.
हा ठीक आहे, तर अशा गोष्टी काही करू नका तुम्ही. आता तुम्ही एक काम करा, घरी जा म्हणलं आपापल्या, न झोपून राहिले का हो. आता म्हणलं मी जातो तिथं म्हणलं शिवलालच्या इथं, आता सरपंच साहेब आहे, मी आहे, तुळशीराम भाऊ आहे म्हणलं, 4-5 जण. आता काय आहे कोणती परिस्थिती त्याची नाजूक आहे का काय आहे तर हा फोन करतो ॲम्ब्युलन्सवाल्याला आणि ॲम्ब्युलन्स बोलवतो लवकर, न घेऊन जात त्याले.
हो का शांताराम काका, आम्ही येऊ का म्हणलं शिवलाल भाऊच्या घराकडे? या कसं काय आहे तर आम्ही फोन घेतो म्हणलं त्याले.
अबे ले काय जबरे आहे, जास्त काही शाण्या काही बनू नको तू. हा तुम्ही नका येऊ म्हणलं तिकडं, आम्हीच जातो, आम्हीच काय आहे तर त्याची परिस्थिती पाहतो बरोबर, नाजूक आहे काय आहे तर. तुम्ही म्हणलं घरी जा आणि चुपचाप झोपून राहा.
ठीक आहे शांताराम काका, आता तू म्हणतो तसंच करतो ना, आता घरी जाऊन म्हणलं झोपूनच राहतो ना. जा लवकर मग तू आता, कशी काय म्हणलं शिवलालची हालत तर फोनच घे, जा लवकर.
अहो बापा काय झालं हो तुम्हाला? हा काय झालं म्हणलं? तुम्हाला सकाळी सांगितलं होतं का आजच्या दिवस म्हणलं बकरे चारायला जाऊ नका तुम्ही. हे कोण मारलं आणि कोण नाही तर काही उठूनही नाही राहिले म्हणलं. बाबा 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 काय झालं बाबा?
अहो मंगला वहिनी, तू काय लढू राहिली आहे हो? हा फक्त शिवलाल भाऊ फक्त बेहोशच आहे. हा आहे ना म्हणलं, चांगला आहे तो, त्याला फक्त दवाखान्यात घेऊन जा लागते आपल्याला.
अहो तर बबन भाऊजी घ्या ना लवकर, सांगा ना ॲम्ब्युलन्स सांगा ना लवकर, त्याला अजून काही होऊन जाईन तर मग कसं काय?
मंगला वहिनी, शांताराम भाऊ सरपंच साहेब इकडे येणार आहे, तर त्याला आता विचारपूस करून म्हणलं ॲम्ब्युलन्स बोलून घेऊ.
अहो तर बबन भाऊजी आता शांताराम भाऊ सरपंच साहेब येत पण म्हणलं वाट पाहता का? हा त्याला काही होऊन जाईन ना, लावा ना मोबाईलवर म्हणलं ते 108 वर म्हणलं ॲम्ब्युलन्सवर फोन लावा ना.
का शांताराम भाऊ, सरपंच साहेब, कसं करायचं म्हटलं आता? शिवलाल भाऊले काही होस नाही उरायला आहे, बेहोसचा बेहोसच आहे म्हणलं तो. हा, 8 घंटेपासून. मग कसं करायचं आता?
का ना म्हणलं सरपंच साहेब, कशी हालत होऊन गेली आहे म्हणलं भूषणाच्या बाबाची. यायले म्हणलं सकाळी बकरे घेऊन जाऊ नका म्हणलं. हे काय कुठं ऐकते का म्हणलं माईवाली गोष्ट? पहा ना म्हणलं आता काही होत असेल तर लवकर.
सरपंच साहेब, आता काही वाट पाहून काही फायदा नाही आहे म्हटलं. शिवलालले काही होस येणार नाही. तुम्ही एक काम करा, खिशामधून मोबाईल काढा, 108वर म्हणलं फोन लावा बरं, ॲम्ब्युलन्स बोलून घ्या म्हणलं इमर्जन्सी. त्याला सांगा का बा भकासपूर ह्या गावामध्ये एक पेशंट आहे बा इमर्जन्सी, तर लवकर बा ॲम्ब्युलन्स पाठवा, असं तुम्ही फोन लावून विचारा. ठीक आहे शांताराम भाऊ, आता थांबण्यात काही मजा आहे नाही. आता लवकर म्हणलं 108वर म्हणलं फोन लावतो आणि लवकर म्हणलं ॲम्ब्युलन्स बोलून घेतो. हो, लावा लवकर लावा, नाही तर शिवलालले म्हणलं काही कमी जास्त होऊन जाईल. लावा लवकर. हॅलो, बोला. हॅलो, मी भकासपूर गावातून सरपंच बोलू राहिलो म्हटलं. माझ्या गावामध्ये इमर्जन्सी पेशंट आहे, तर तुम्ही म्हणलं लवकरात लवकर म्हणलं आपली इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स म्हणलं आमच्या गावामध्ये पाठवून द्या, भकासपूर. काय झालं आहे पेशंटले? अहो साहेब, काय झालं काय नाही ते म्हणलं नंतर पाहत बसू. तुम्ही म्हणलं ॲम्ब्युलन्स पाठवा लवकर इमर्जन्सी. ह्या माणसाला जर काही कमी जास्त झालं तर तुमच्यावर म्हणलं केस टाकेन. लवकर पाठवा ॲम्ब्युलन्स. हो, ठीक आहे, ठीक आहे. गावाचं नाव काय म्हणलं? भकासपूर ना? ठीक आहे, ठीक आहे, पाठवतो म्हणलं 10 मिनिटात म्हणलं ॲम्ब्युलन्स म्हणलं आमची तयार होऊन जाईल म्हणलं तुमच्या गावामध्ये. ठीक आहे, ठीक आहे, ओके. हो, ठीक आहे, लवकर पाठवा. काय म्हणते हो सरपंच साहेब? हा, येऊ राहिले का ॲम्ब्युलन्स? हो म्हणलं शांताराम भाऊ, त्या ॲम्ब्युलन्सवाला म्हणे नाव काय आहे पेशंटचं? त्याला म्हणलं नाव विचारतपर्यंत ह्या माणसाला जर कमी जास्त झालं तर? हा, लवकर म्हणलं ॲम्ब्युलन्स पाठवा. बिलकुल म्हणलं 10 मिनिटात येऊन गेली म्हणलं आपल्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स, काही टेन्शन घेऊ नको. हो म्हणलं सरपंच साहेब, चांगलं गेलं, असं खडको लागते म्हणलं त्याले. हे काम तो भूषण, मंगलाबाई, तुम्ही एक काम करा, तुम्ही म्हणलं त्या ॲम्ब्युलन्समध्ये दोघं जण चालले जा, आम्ही मागून म्हणलं गाड्या घेऊन येतोच. ठीक आहे ना?
ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, ठीक आहे, ठीक आहे. पण आटून येईन तुम्ही येता म्हणलं, आम्हाला काही समजत नाही तिथं आहे. तर कुठं न्या म्हणलं येले?
हो मंगलाबाई, तू काय टेन्शन घेऊ राहिली आहे? कुठं न्यायचं ना कुठं नाही तर ते ॲम्ब्युलन्स आला बरोबर नेते म्हणलं मेडिकलमध्ये, काही टेन्शन घेऊ नको. जर तुला जर प्रायव्हेटमध्ये जर त्याले भरती करायचं असेल तर आपल्यावर आहे ते, पण ॲम्ब्युलन्स म्हणलं तो मेडिकलमध्येच नेते.
ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, पहिले मेडिकलमध्येच घेऊन जा म्हणलं येले, त्याच्यानंतर म्हणलं जर काही इलाज नाही झाला तर प्रायव्हेटमध्ये टाकायला लागत नाही दिले, काय करता आता?
हो, ठीक आहे म्हणलं मंगलाबाई, तसं करू. आजच्या दिवस म्हणलं ते मेडिकलमध्ये पाय म्हणलं काय ना काय नाही तर आम्ही म्हणलं मागून येतोच म्हणलं तुझ्या मागच ॲम्ब्युलन्सच्या. थोडासा म्हणलं वेळ होईल, पण येतोच म्हणलं आम्ही.
ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, गावातले लोक म्हणलं असे सपोर्ट देत जा.
काय टेन्शन घेऊ राहिले हो मंगलाबाई? काय लढू राहिले म्हणलं? न भूषण, तू नको लढू, तुझ्या बाप म्हणलं चांगला होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. न बबन, माऊली, तुम्ही एक काम करा, याला उचला म्हणलं शिवलालले, चला म्हणलं तिकडे घेऊन. हा, ॲम्ब्युलन्स आलीच असं आता. ठीक आहे शांताराम भाऊ, उचलू का मग आता शिवलाल भाऊले? आता उचलू नाही तर का आता इथंच मरायला ठेवतो का म्हणलं शिवलालले? हा, उचल म्हणलं ते दोघं आणि चला म्हणलं ते ॲम्ब्युलन्स पण घेऊन तिथं मग ते जात पण आपली ॲम्ब्युलन्स येऊन जाते. चला उचला लवकर, चला लवकर सगळे.